हाताने केलेले चांगले काम आणि मुखाने घेतलेले देवाचे नाव कधी वाया जात नाही. आयुष्यात स्वतःच्या जवळ असलेल्या गोष्टींची कधीही घमेंड करू नका, कारण घमेंड ही माणसाला रसातळाला नेऊन ठेवते. माणूस अंतःकरणाने समाधानी असेल तर दुसऱ्याकडे काय आहे आणि किती जास्त आहे हा विचारसुद्धा माणसाच्या मनाला शिवत नाही. वेळ कधीच चांगली किंवा वाईट मुळात नसतेच. वेळ सर्वांसाठी सारखीच असते. फक्त तुम्ही कर्म कसे करता यावरून ती तुम्हाला चांगले किंवा वाईट अनुभव देत असते. चांगलं वागून जर आपल्याला चांगले परिणाम येत नसतील तर कुठेतरी मनात वाटतं की लोक खोटेपणालाच जास्त मोठेपणा मानत आहेत म्हणून. आपला स्वभाव मात्र कधीही बदलू नका. उशीर होईल पण चांगलंच होईल. जे लोक आपल्यासमोर दुसऱ्यांना बरं वाईट बोलतात ते लोक दुसऱ्यांसमोर आपल्यालाही तसं बोलणारच, हा त्या लोकांचा खरा स्वभावच असतो व अशा लोकांपासून चार हात लांब राहिलेलं केव्हाही चांगलंच असतं. समजून सांगून जर प्रत्येक गोष्ट माणसाला समजली असती तर रागात कानाखाली मारायची कधीही गरज पडलीच नसती. कधी कधी सुंदरतेपेक्षाही एखाद्या माणसाच्या राहण्याचा आणि मनाचा साधेपणा माणसाचं मन हिरावून घेतो. आजची परिस्थिती कशीही असली तरी तुम्ही हे करू शकता असं जेव्हा मनाला प्रकर्षानं वाटतं तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि स्वतःलाच सांगायचं की शंभर टक्के मी हे करू शकतोच. रंग आणि रूप पाहून माणसं ओळखण्याची चूक कधीही करू नका, कारण निष्ठावंत व चांगले लोक हे सर्वसाधारणच असतात. आयुष्यात स्वकष्टाने आणि निष्ठेने जे मिळतं तेच आयुष्यभर टिकतं. बाकी सर्व नियतीच्या वजाबाकीमध्ये कुठेतरी लुप्त होऊन जातं. स्वप्ने ही पक्ष्यासारखी असतात. कधी आयुष्याच्या गलबतावर बसायला येतील हे सांगता येत नाहीत. पण आपले नित्यकर्म मात्र थांबले नाही पाहिजे तरच ते टिकून राहतात. फोटोचं ओझं आयुष्यभर खिळा उचलतो, पण लोक फोटोचंच कौतुक करतात. त्याचप्रमाणे मुलांच्या स्वप्नांसाठी आई-वडील स्वतःची स्वप्न विसरतात, पण लोक मुलांच्या नशिबाचंच कौतुक करतात. माणसाने आपल्या आयुष्यात स्तुती, निंदा, मान, अपमान, सुख, दुःख, लाभ आणि हानी यांना समानच समजावे, कारण या गोष्टी येतात तशाच त्या निघूनही जातात. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.